तर माझा अजून एक प्रश्न, शैलजाने जे विचारलं त्याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणूस म्हणून, श्रद्धाळू माणूस म्हणून आपण पाहतो की बहुतेक नद्यांच्या उगमाला आणि संगमाला सुद्धा आपण मंदिरं पाहतो आणि पुरातन काळापासून ते आपण मंदिर आहेत.
लागतं.
तर त्या दृष्टिकोनातून सर तुम्हाला काय त्या ठिकाणी आढळलं आणि त्या मंदिरांची आत्ताची परिस्थिती काय आहे?
हो, आत्ताची परिस्थिती अतिशय दयनीय आहे, कारण तिथे पुजारी सुद्धा जात नाही किंवा <coughs> आधी कोणी आधी घातलेली फुलं सुद्धा काढली जात नाहीत, पाणी सुद्धा घातलं जात नाही.
हो.
आणि आता काय आहे की काही कारणामुळे नद्या त्या मंदिरांकडे लोक जायला लागलेत. उदाहरणार्थ प्री वेडिंग शूट मी पाहिलं होतं ना त्या दिवशी पण, तर प्री वेडिंग शूटवाले यायला लागले की मग पुजारी यायला लागतात तिथे, मग ते पैसे घेतात त्यांच्याकडनं, असं ते चालू आहे. <laughs> अदरवाईज याच्याकडे कोणी जात नाही. त्यामुळे ही सगळी आता हळूहळू ओसाड पडायला लागली आहेत. आणि दुसरं काय होतं, एक गावातलं समजा कोणीतरी हे असेल आमदार किंवा प्रतिष्ठित व्यक्ती, तो म्हणतो की मी दहा लाख रुपये खर्च करतो या मंदिरासाठी, आणि मग त्यांच्या दृष्टीने जे काय ते हे करतात सजावट किंवा काय म्हणतात त्याला, सुशोभीकरण नाही, नाही
सुशोभीकरण, नूतनीकरण,
नूतनीकरण म्हणू आपण,
नूतनीकरण नाही, आणखी काहीतरी म्हणतात त्याला, हा जीर्णोद्धार.
पूर्णोद्धार, जीर्णोद्धार, जीर्णोद्धार.
जीर्णोद्धार, जीर्णोद्धार.
तो त्यांच्या दृष्टीने जो जीर्णोद्धार आहे तो फक्त मोठी पाटी लावायला यांनी केला आणि याला इतके खर्च केले, आणि त्या सगळ्या भडक रंग लावून ठेवला, आणि इतकं सुंदर दगडी काम असतं आणि त्याला भडक रंग लावून ठेवतात. हे कारण, ह्याचं कारण असं आहे की त्यांना कोणी सांगणार नाही त्यांना what is the right way. म्हणजे हा ते दगडी जे बांधकामाचं आहे ते सगळं तसं तसं मेंटेन करायला पाहिजे.
Do it. बरोबर आहे. अगदी
त्यामुळे अशा अशा दृष्टीने सुद्धा त्या मंदिराची वाताहत होते. म्हणजे सौंदर्य दृष्टी नाही हा हा प्रॉब्लेम आहे. मूळ बांधा ज्यांनी जी मंदिरं बांधली त्यांच्याकडे भरपूर सौंदर्य दृष्टी होती, पण त्याचा आता हे होतं, विस्तार होतो.
विस्का होतोय. हे सगळं बोलताना पुन्हा मला आणि काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी तुम्ही त्या पुस्तकामध्ये मांडले की जसं बोरी गावाच्या जवळची व्होल्कॅनोमधून आलेल्या राखेची ठिकाण आहे, नंतर नदी पात्रात जे नदी एक अचंबित फॉर्मेशन्स करते, दगडांचे घळ तयार करते, त्याच्याबद्दल पण सर थोडंसं सांगा ना.
हो आता हा जो आहे की आपण एक निघोज हा आपल्या दृष्टीने ओळखीचा एक प्रदेश आहे की जिथे घळ आहे आणि काय रांजण खळगी आहे. पण मी आता जेवढ्या नद्या पाहिल्या आहेत त्यातल्या बऱ्याच नद्यांवर ते स्पॉट्स आहेत. पुण्यामध्ये आहेत, माहिती आहे का तुला?
नांदेडच्या जवळ अगदी इथे आहेत रांजण खळगे.
हो, पुण्यामध्ये कमी प्रमाणात आहेत. हा इथे आहेत, हा नाही का इथेही आहेत.
<laughs>
त्यामुळे हे नदीचं जे प्रवाह आहे तो ज्या प्रदेशातनं जातो त्या प्रदेशाची जी रचना आहे, भूरचना, त्याच्यावर ते अवलंबून असतं.
बरोबर बरोबर आहे,
आणि पूर्वी काय होतं की नद्या फ्रीली वाहत होत्या, त्यामुळे त्यांचे आता ही जशी वेग आहे या नदीला तसं वेग असायचे, त्या वेगामुळे घर्षण होऊन ते तयार झालेले आहे.
तयार झाले.
आता धरणं आणि बंदरा बंधारा झाल्यानंतर असं काही नवीन तयार होऊ शकत नाही.
हो बरोबर आहे.
त्यामुळे ही तेव्हा झालेली ही गोष्ट आहे. म्हणजे मला परवा एका वार्ताहराने विचारलं की मग हे तिथल्यासारखे कधी होतील, निघोजसारखे कधी होतील इथले पुण्यातले.
<laughs> नद्या वाहत्या झाल्या तर नक्की होतील.
तर नाही, आणि त्याला कितीतरी पिढ्या लागतील.
<laughs> खरंय, कित्येक कोटी
तेवढं घर्षण आणि
हा हा.
लाखो वर्ष लागू शकतात या गोष्टीला.
त्यामुळे ही एकच नाही आहे, त्याच्या कमी प्रमाणात प्रत्येक नदीवर आहे, कुठंतरी ना कुठंतरी आहेच.
आहेच, बरोबर आहे.
हा.
कारण तुम्ही कुंडमाळ्याचं, कुंडमाळ्याच्या इथनं इंद्रायणी नदीवरचा फार अप्रतिम घळी आहे तिथे आणि रांजण अगदी म्हणजे
हो, तो तर सगळ्यात मोठा आहे तेवढ. हो हो, तो दोन नंबरचा आहे आपल्या इथला. हा, सिमिलर आहे तो. इव्हन चास सुंदर आहे, कुंड कुंडमाऊली चासला पण आहे.
चासला पण आहे.
हा. आणि हे लोकांनी आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यामुळे तिथं देवळं बांधलेली आहेत, सगळं आहे. म्हणजे आताच कोणी बघत नाही तिथे.
खरंच आहे. पण आता मला म्हणजे आता मी जेव्हा तुमच्याशी ह्या गप्पा मारल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये वनस्पती, देवराया, देवळं, संस्कृती आपली, नदीची परिसंस्था, मग ती उगमापाशी कशी आहे, ती पूर पठारावर येते तेव्हा तिची काय आहे आणि ती संगमापाशी जाते तेव्हा तिच्यामध्ये काय वैविध्य दिसतं, हे सगळं तुम्ही सांगितलं. तर आता तुम्ही कृपया वाचकांना सांगा की ह्या पुस्तकाकडे बघताना कशा प्रकारच्या गोष्टी पद्धतीने त्यांनी बघायला पाहिजे. म्हणजे पुस्तकाचा आनंद हा तर नक्कीच आहे, नदीची प्रचंड माहिती मिळणार आहे, पण एवढ्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही घेतल्या आहेत तेव्हा काहीतरी त्याच्यातून बारकाईने एक नदीबद्दलचं, तर तुम्हाला काय वाटतं की ते कसं असावं?
हो. तर नदीबद्दल बेसिकली काय आहे की आपण श्रद्धा जी आहे ती श्रद्धा अशी सांगून येत नाही, ती मूळची यायला लागते.
खरे, अगदी खरे,
एखादी गोष्ट सुंदर आहे असं त्याच्याकडे जर लक्ष दिलं, आता मी माझ्या पुस्तकात फुलांचे फोटो टाकले, ते असे एकदम क्लोजअप टाकले आणि असे ब्राईट आणि स्पेशल टेक्निक वापरून त्याच्याकडे I catching केलेलं आहे.
बरोबर आहे.
तसेच हे मी फोटो आणि हे ज्या जागा आहेत ना याला I catching अपिअरन्स दिलेला आहे.
हो, दिलेला आहे,
हा, आणि थोडंसं एक्झॅजरेशन केलेलं आहे. म्हणजे काय, आता कुठलीही गोष्ट सुंदर आहे दाखवायला थोडं एक्झॅजरेशन करायला लागतं, म्हणजे मग लोक तिथं पोचतात आणि त्याच्याबद्दल लोकांना आस्था निर्माण होईल, नदीबद्दल हे आस्था निर्माण होईल.
करायला लागतं, पोचतात, बरोबर आहे, बरोबर,
आता तुला माहित नसेल, याच्यात एक धोमला आम्ही गेलो होतो, तर ते धोमला धरण आहे, तिथनं कृष्णा नदी सुरू होते, पण ते धरणामध्ये ती बंद करून टाकलेली आहे.
हो हो, अगदी, हो.
आणि त्यामुळे काय झालंय की तिथे पुढे गेलेलं पाणी उलट येतं.
म्हणजे ते उगम क्षेत्रासाठी लगेचच तिथे धरण आहे असं
हा हा, नाही, धरणाच्या पुढे भिंतीच्या खाली तिथं पाणीच वाहत नाही, तिथं उलट पाणी येऊन तुंबतं.
वाहत नाहीये तुमचं, हो,
त्याच्यात इतकी हे झाली आहे काय जलपर्णी, आणि तिथे लोक आंघोळ करतात, तिथे विधी करतात आणि ते टाकून देतात.
जलपर्णी,
ते टाकून दिलेले कपडे त्या जलपर्णी किती वर्षांचे आहेत माहिती आहे का? ती जोपर्यंत ती जलपर्णी कोणी हे जसं दिसतं ना तसं ते कपडे फेकून दिलेले इथं दिसत नाही.
बरोबर,
सर्वात वाईट परिस्थिती कृष्णेची उगमापाशी आहे.
ती कुठल्या तरी एन जी ओनी, कुठल्या तरी संस्थेनी किंवा सरकारनी, पण लक्ष देत नाहीत हा प्रश्न आहे ना. मी त्यामुळे मी माझा उद्देश करण्याचा काय की लोकांचं लक्ष वेधून घेणं या या विषयाकडे, या अडचणींकडे, आणि त्यानंतर त्याप्रमाणे मेंटेन करणं. दुसरं काय झालं की धरणं बांधली आहेत आता खूप. धरणं बांधणं अपरिहार्य होतं, म्हणजे ते त्याच्याशिवाय काही हेच नाही.
बरोबर आहे.
पण त्यामुळे काय झालं की धरण बांधलं की काय त्याचं पाणी नदीतनं येत नाही, मग ते कुठनं येतं, कालव्यात येतं.
येत नाही.
मग सगळ्यांचा फोकस नदीवरनं कालव्याकडे वळलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा की जे वापरतात त्यांचा.
बरोबर आहे.
कारण नदी काय नसली तरी चालेल, कालवा कधी सुटणार आहे, त्याचं कधी पर्याय हे आहे वा काय म्हणतात त्याला, ते आवर्तन कधी आहे, किती वाजता आहे, किती पाणी येणार आहे, लोक त्याच्याकडे अशा आशाभूत नजरेने कालव्यांकडे बघत बसतात आणि त्यामुळे नदीकडे दुर्लक्ष झालं.
सुटणार आहे. खरंय. होतंय. सर, अजून एक मुद्दा लक्षात आला पुस्तक वाचताना की तुम्ही नदी काठची मंदिरं काही नदीच्या पाण्यामध्ये बुडलेली आहेत, काही नदीच्या काठावर आहेत, काहीला एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे, उगमापाशी त्यांची काही दुसरी वेगळ्याच प्रकारची वैशिष्ट्ये आहेत. सो हा जो अभ्यास आहे हा सगळा तो एका प्रकरणात फार सुंदरपणाने तुम्ही मांडलाय, त्याबद्दल थोडंसं सांगा ना.
बेसिकली काय आहे की ज्या सर्व मंदिरं जी मोठी होती ना ती नदीच्या कडेला होती, त्यावेळेला नदी फ्रीली वाहत होती, अशा काळात ती बांधलेली आहे.
हा,
आणि त्यातनं त्या नदीचं पाणी,
म्हणजे त्या काठापर्यंत नदीचा प्रवाह येत होता.
हो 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 नाही नुसतं काठापर्यंत नाही, त्या आपण कसं वरनं पाणी आणतो ना एखाद्या याला द्यायला, तसं त्या मंदिरासाठी वरनं एक फ्लो वेगळा आणलेला होता आणि तो मंदिरात जायचा.
बर. हा हा.
मंदिरात कुंड असायची. मग काही आता मंदिरात आपल्या इथे एक फार सुंदर जागा आहे रांजे म्हणून, त्या रांजेच्या मंदिरात तीन लेवलची कुंड आहेत. पहिल्या कुंडात पिण्याचं पाणी असतं, ते पाणी ओव्हरफ्लो होऊन जातं, ते त्यात आंघोळ करण्यासाठी असतं, आणि तिसरं कुंड कपडे धुण्यासाठी असतं. अशी ती ग्रेडेशन आणि वॉटर मॅनेजमेंट तिथं आहे. अशी सर्व मंदिरामध्ये होती पूर्वी.
बर.
आणि मग ते शेवटचं पाणी नदीत सोडलं जायचं.
नदीमध्ये सोडलं जायचं.
तर तसं प्रत्येक ह्याच्या मंदिरामध्ये आहे. बऱ्याच मंदिरामध्ये जे तटबंदी असते त्याच्या खाली अंधार विहीर आहे, म्हणजे एका बुरुजाखाली असं अंधार विहिरीत असं गोल पायऱ्या करून तिथं, कारण ते सगळं तेव्हा जेव्हा कोणी हल्ला होत असेल तेव्हा आत सगळे राहायचे ना, मग त्यावेळी पाण्याचा सोर्स पाहिजे.
हो, बरोबर आहे. हो,
तर असं हे पाण्याचा फ्लो डायव्हर्ट केलेला असतो मंदिरातनं नदीमध्ये, परत नदीमध्ये.
नदीमध्ये.
असं खूप ठिकाणी सापडलं आहे. कारण ही त्या नंदी मंदिराची आणि नदीची हे जोड आहे, हा वैशिष्ट्यपूर्ण आहे.
वैशिष्ट्यपूर्ण.
म्हणजे आता वैशिष्ट्यपूर्ण एक त्यात आहे ते धोमचं नरसिंह मंदिर, तर त्यात एक पुष्करणी आहे, कमळाची पुष्करणी, खूप मोठी पुष्करणी आहे.
हा हा हा.
आणि जनरली नंदी जो असतो तो नंदी मंडपात असतो शंकराच्या पुढे, पण इथे त्या पुष्करणीमध्ये खूप मोठा कासव केला आहे आणि त्या कासवाच्या पाठीवर नंदी आहे.
बरोबर.
आणि तो जेव्हा ती पुष्करणी भरते पाण्याने तेव्हा ते कासव पाण्यावर तरंगतंय असा देखावा असतो.
असं ते वा,
हे फार सर्वात सुंदर शिल्पकला आणि सर्वात सुंदर काय म्हणता येईल आर्ट, हा म्हणजे जॉमेट्रिकल आर्ट आहे आणि एकंदरीत फिनिशिंग त्याचं.
आर्ट आहे.
तर हे हे सर्वात क्लायमॅक्स जर म्हटलं तर ते, त्यामुळे पाणी आणि नदी ह्याचा मंदिर यांचा खूप जवळचा संबंध होता आणि ते बऱ्याच मंदिरामध्ये दिसतं आणि त्याची मॅनेजमेंट असायची प्रत्येक ह्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर. पण आता म्हणजे धार्मिक हा विषय जरी कितीही सेन्सिटिव्ह असला तरी कित्येक गोष्टींनी आपण कळत न कळत नदीचं प्रदूषण करत असतो.
हो हो
सो हे जे प्रदूषण आहे त्याच्याबद्दल पण तुम्ही लिहिलंय की नदीमध्ये कसं प्रदूषण होतं आणि ह्यामधून तुम्हाला काय सांगावं असं वाटेल वाचकांना?
हो म्हणजे आता मला ती हे नदी ही देवता आहे आणि देवतेला नमस्कार करायला पाहिजे, देवतेला समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे साधं उदाहरण सांगतो की आपण जिना चढताना कोपऱ्यामध्ये <laughs> लोक थुंकतात, मग तिथे आपण काहीतरी प्रतिमा ठेवतो, मग तो प्रतिमा ठेवली की लोकांना वाटतं नाही हे इथं नाही थुंकतात.
गणपती, हो, देव आहे तिथे,
तर तसंच नदीबद्दल मी करायचा प्रयत्न करतोय की हे हा हा हे इथं तुम्ही खराब करू नका, पवित्र ठेवा.
गोमुख पवित्र ठेवा.
हा, त्यामुळे हे सारखं स्ट्रेस करेल की ही सुंदर आहे, पवित्र आहे आणि ही आपली जीवनदायिनी आहे. त्यामुळे हा सगळा खटाटोप त्यासाठी आहे. आणि म्हणून मी म्हटलं की एक्झॅजरेट केलेलं आहे की किती सुंदर दिसतं वगैरे, त्याचं सुद्धा वर्णनात सुद्धा थोडंसं हे केलेलं आहे, थोडंसं वाढवून, कारण ते आवश्यकच असतं.
मला वाटतं हे कृष्णा परिक्रमा ही पूर्ण कृष्णा खोऱ्यामध्ये जाण्यासारखं पुस्तक आहे. प्रत्येक आणि प्रत्येक गावामधल्या लोकांनी ते वाचलं पाहिजे.
हो
सो तुम्ही त्या लोकांना काय सांगाल की त्यांनी त्यांच्या ठिकाणच्या नदीची कशी काळजी घ्यावी?
आता
सर, आमच्या माहितीनुसार ही कृष्णा नदी महाराष्ट्रातून साधारणतः सहा जिल्ह्यातून वाहते.
हो
तर त्याविषयी थोडं सांगा की ज्यावेळी त्या लोकांना आपल्या नदीशी, कृष्णा माईशी आणि तिच्या उपनद्यांशी जोडणं हे सोपं जाईल.
हा ही कृष्णा नदीचं खरं असं दोन ठिकाणी विभागलं गेलेलं आहे. ज्या सगळ्यांचे उगम हे सह्याद्रीमध्ये आहेत आणि ते पुणे, सातारा, कोल्हापूर या पश्चिम भागातल्या जिल्ह्यांमध्ये आहेत. पण त्याचबरोबर पलीकडचे जे पूर्वेकडचे जिल्हे जे आहेत, जे सांगली, नंतर सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यातनं सुद्धा अनेक नद्या येऊन या कृष्णेला मिळतात. त्याचं मी दोन ठिकाणी याच्यात पुस्तकामध्ये विभागणी केलेली आहे. एक एक सह्याद्रीत उगम पावणाऱ्या चोपन्न नद्या आणि पूर्वेकडे उगम पावणाऱ्या चोपन्न नद्या, पण कृष्णेला मिळणाऱ्या. या सगळ्याचा ह्याच्यात हे आहे काय, हे तसं म्हटलं तर फील्ड गाईड आहे माझं.
फील्ड गाईड.
मी जसं field guide of rivers of Sahyadri असं जर टायटल देता आलं असतं, इंग्रजीमध्ये केलं असतं, तर ते हे फील्ड गाईड आहे, हे वाचून तुम्ही तिथं जायला पाहिजे, शोधायला पाहिजे.
बरोबर आहे,
त्यात सगळ्यात सगळ्याचे जी पी एस दिलेले आहेत, म्हणजे उगमाचे जी पी एस दिलेले आहेत, संगमाचे जी पी एस दिलेले आहेत आणि फोटो आहेत, भरपूर फोटो आहेत,
बरोबर,
बरोबर.
नंतर फ्लोचार्ट्स आहेत. ते त्यामुळे हे तसं फॉलो करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे पुस्तक घेऊन जाणं महत्त्वाचं आहे.
छान.
बेसिकली मी या पुस्तकामध्ये मिठा नदीचं एक उदाहरण घेतलेलं आहे की मिठा नदीशी असोसिएटेड एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम कुठले आहेत.
कुठले? हो,
तर त्याचं कारण असं आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड ही जोड शहरं जी आहेत ना, इथनं ऑलमोस्ट एक कोटी लोक उगम प्रदेशामध्ये या नद्यांचं पाणी वापरतात आणि ते पुढं जातं.
हो,
आता हा हा अनपॅरलल्ड आहे, म्हणजे हा कुठल्याही नदीवरती एवढा पॉप्युलेशनचा लोड नाही आहे.
नाहीये,
त्यामुळे ह्याचे मी प्रॉब्लेम्स हे केलेले आहेत, म्हणजे डिस्कस केलेले आहेत. आणि ह्याच्या पुढे नंतर बाकीच्या नद्या आहेत त्यांना निरनिराळ्या ठिकाणी कमी प्रमाणात हे प्रॉब्लेम आहेत, पण मुख्य प्रॉब्लेम इथले आहेत.
बरोबर आहे.
तर ते इथले प्रॉब्लेम जे आहेत ते लोकांनी फार काही त्यात करू शकतात असं नाही आहे की, पण ते आता त्याचा एक माझ्या दृष्टीने एक मी वेगळा अँगल आहे त्याकडे बघण्याचा की लोक, उदाहरणार्थ लोक कचरा टाकतात. आता हा सगळा आपल्याला दिसतो कचरा हा लोकांनी टाकलेला आहे, पण लोकांनी कचरा कुठं टाकायचा याच्यासाठी बिन्स जर दिले आणि तिथं जर त्याला दंड टाकला की या बिनमध्ये व्यतिरिक्त कुठं टाकलं तर दंड आहे, तर तो तर ते होऊ शकेल. पण अनफॉर्च्युनेटली काय होतं की आपण आपल्या घरातला कचरा आपल्या शेजारच्या घरात टाकतो किंवा आपण रस्त्यावर टाकतो, त्यात आपल्या नागरिकांना गैर वाटत नाही काही. आणि ह्या नागरिकातलेच लोक शेवटी प्रशासकात प्रशासनमध्ये असतात, याच्यातलेच लोक आपण निवडून दिलेले मंत्री असतात, पॉलिसी बनवणारे असतात.
राजकारणात असतात.
त्यामुळे हा मुळातला प्रॉब्लेम आहे की हा शिस्तीचा प्रॉब्लेम आहे, परंतु अवेअरनेसचा प्रॉब्लेम आहे की आपण हे नाही करायला पाहिजे. म्हणजे जसं सिग्नलला थांबलं पाहिजे, मोडून नाही झालं पाहिजे, तसा हा मुळातला प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं काय होतं त्यामुळे की ह्याच्यासाठी जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे कचरा उचलण्यासाठी किंवा सांडपाणी ट्रीट करण्यासाठी, ह्याला प्रायोरिटी दिली जात नाही कोणाकडनं, लोकांकडनंच. लोकांना वाटतं की काय गरज आहे, असं आहे, कचरा ना टाकायचा नसतो, सांडपाणी ना नदीतच टाकायचं असतं, असं हे ग्रा हा मानसिक झालं आणि ती रूट लेवलला झाली.
मानसिकता झाली आहे तशी,
मग त्यामुळे ती म्हणजे आता मला थोडक्यात काय म्हणायचं आहे की आपण माझ्या बिल्डिंगमधल्या लोकांचं मनस्थिती बदलू शकतो, त्यांना सांगू शकतो की सेग्रिगेशन करा, अमुक करा, तमुक करा. पण मी माझ्या बिल्डिंग तेही नाही जमत मला, पण माझ्या गल्लीतल्या लोकांना बदलायचं किंवा माझ्या पेठेतल्या लोकांना बदलायचं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. आणि त्या त्या त्याऐवजी मी हा मार्ग निवडला की हे काहीतरी सुंदर आहे आणि हे आपल्याला जपायला पाहिजे.
जपायला पाहिजे. माझ्या मते मी सरांच्या पेक्षा वेगळं काही बोलत नाही, पण सगळ्यात महत्वाचा भाग जो त्यांनी म्हटला की मानसिकता लोकांची बदलणं आणि त्याच्यासाठी लोकांच्या मध्ये स्वयंशिस्त आणि एक जबाबदारीची जाणीव आणण्यासाठी लोकांना नदीकडे जोडत जाणं हा एक खूप महत्वाचा विषय आहे आणि तो आपल्याला घ्यायलाच पाहिजे. मग तो संगमाशी असेल, उगमाशी असेल, उगमामध्ये सुद्धा जसे म्हणजे बेफिकीर लोक असतात तसेच नदीची काळजी घेणारी लोक असतात. मग त्या लोकांना का आपण संघटित करू नये की जे ऑलरेडी त्याच्याबद्दल तिच्याबद्दल काहीतरी जाणीव, काही हृदयातून त्यांना काही करावंसं वाटतं. तर गुड इंटेंडेड पीपल आपण जे म्हणतो ना, त्यांनी जर एकत्र आलं तर माझ्या मते एक खूप चांगला दबावगट ह्याच्यामधून निर्माण होऊ शकतो. आणि मला फक्त सरांना शेवटचं एक विचारायचंय, सर ही एकशे आठ हे एक मॅजिक फिगर तुम्ही दाखवली आहे याच्यामध्ये, सर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, बरोबर. आता मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा खरं सांगितलं तर मला दहा बारा नद्यांशिवाय काही माहीत नव्हतं. जेव्हा म्हटलं की करायचं, त्या दहा बारा नद्या झाल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यापेक्षा अजून आहेत, अजून आहेत. असं करत करत मी मग नद्याचं पुस्तक सुद्धा काढलं होतं. म्हणजे सत्तेचाळीस नद्यांचा <laughs> परिचय, सत्तेचाळीस नद्यांचा परिचय असं मी एक पुस्तक सुद्धा ऑलमोस्ट तयार केलं होतं. पण मग नंतर लक्षात आलं की अजून आहेत, अजून आहेत, तर त्या का नाही काढायच्या, त्याचं का नाही बघायचं, किती आहेत अशा, असं करत करत ती संख्या वाढत चालली आणि ती एकशे आठच्या पुढे गेली, एक एकशे नऊ, एकशे बारा. मग माझ्या लक्षात आलं की एकशे आठ ही मॅजिक फिगर आहे. ती ती आपल्या पुराणामध्ये बऱ्याच गोष्टी एकशे आठच्या आहेत. त्यामुळे मग मी ती पुढची नावं अशी त्यात मध्ये मिक्स केली आणि त्याला आयडेंटिटी वेगळी दिली नाही. आणि हा अजून एक त्याच्यामधला संयोग असा आहे की नद्यांचे उगम ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधनं झाले. तर त्या कमंडलूमध्ये एकशे आठ नद्यांचं पाणी होतं आणि तो जिथं जाईल तिथं त्याचं पाणी शिंपडायचं आणि तिथं ती नदी सुरू होईल, असं त्याचं स्टोरी आहे.
बर. हा हा हा
तर त्यामुळे हे जे पुस्तक आहे ते कमंडलू आहे आणि त्यात एकशे आठ कृष्णाचं कमंडलू आहे आणि त्यात एकशे आठ नद्या आहेत किंवा नद्यांचं पाणी आहे. आणि दुसरा अजून एक कोइन्सिडेन्स असा आहे की नद्यांचा उगम लॅटराईटच्या लेअरमधनं होतो आणि ते कमंडलू लॅटराईटच बनवलेलं होतं.
बरोबर. अरे वा.
त्यामुळे असे त्याचे मी हे लावलेत, म्हणजे काय संबंध लावले.
आता सर ही आम्हाला खूप उत्सुकता तुम्ही ताणली आहे. आता ह्या पुस्तकाचं प्रकाशन कधी होणार आहे, कुठे होणार आहे, हे जरा थोडक्यात सगळ्यांना सांगितलं तर बरं होईल.
आता हा तू
आणि कुणाच्या हस्ते होणार आहे?
आणि कुणाच्या हस्ते होणार आहे?
सांग ना, तू सांग ना, तू सांग, तू सांग, तुझी तुझी आहे ती,
<laughs> ये धनंजय.
त्याचं काम आहे ते.
तर मित्रांनो, सर्वांनी येत्या म्हणजे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर सकाळी दहा वाजता गोखले इन्स्टिट्यूटमध्ये काळे हॉल ह्या ठिकाणी बावीस सप्टेंबर सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. आणि पुस्तकाचं प्रकाशन हे मॅगसेसे पुरस्कार, वॉटर प्राईज पुरस्कार विजेते डॉक्टर राजेंद्रसिंहजी राणा यांच्या हस्ते होणार आहे. जरूर या आणि हे पुस्तक घेऊन कृष्णा आणि कृष्णेच्या उपनद्यांशी जोडले जा.
या कार्यक्रमात अजून दोन आकर्षण आहेत या पुस्तकाच्या प्रकाशनाशिवाय.
हा
जलबिरादरी या संस्थेचे नरेंद्र चूक यांनी सांगली जिल्ह्यात दुष्काळी भागामध्ये जे पुनरुज्जीवनाचं काम केलं नदी पुनरुज्जीवन, त्याच्या सक्सेस स्टोरीबद्दल ते सांगणार आपल्याला.
हा बर.
आणि तिथं ते सगळं मी बघायला गेलो होतो त्यांच्याबरोबर, बाई बाईजी होते किरण,
अच्छा. अग्रणी नदी.
अग्रणी.
तर ती स्टोरी ते सांगते. नंतर कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे नदीच्या म्हणजे कृष्णा नदीच्या आरतीने.
अरे वा.
हम्म.
ही डॉक्टर शेखर कुलकर्णींनी तयार केलेली आहे, ती रामदासांनी लिहिलेली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि त्यानंतर मी एक ऑडिओ व्हिज्युअल प्रेझेंटेशन करणार आहे की कृष्णा नदीची परिक्रमा जी आता आपण म्हणतो ना, तशी ती परिक्रमा दाखवणार आहे.
उगमापासून संगमा, तर ती विहंगावलोकन अशी दाखवणार, म्हणजे बर्ड्स हां, तर ते मग तिथे थांबून थांबून वाटेत काय काय जे लागतं ते त्याचे माहिती आणि फोटो दाखवतो.
संगमा बर्ड्स I view
आणि ती जी तशी का दाखवतोय की तेच त्याच प्रकारची परिक्रमा एकशे आठ नद्यांवर हे पुस्तक वाचून लोकांनी करायची.
करायची आहे. <laughs> सो धन्यवाद. आणि मंडळी, बावीस तारीख रविवार अजिबात विसरू नका. गोखले इन्स्टिट्यूट, काळे हॉल, आपल्या कृष्णा परिक्रमा पुस्तकाचं प्रकाशन सकाळी दहा वाजता.
सकाळी दहा वाजता.
धन्यवाद.